श्री गुरुदेव दत्त श्री नवनाथ भक्तीसार अध्याय आठवा मच्छिंद्रनाथचे सूर्याब्र युद्ध नंतर मच्छिंद्रनाथ तीर्थे हिंडत हिंडत द्वारकेस गेला व गोमतीचे स्नान करून रामचंद्राचे दर्शन घेऊन अयोध्येस आला तेथे शरयुतीरी स्नान करून रामचंद्राचे दर्शन घेण्याकरिता देवालयाकडे चालला त्यावेळी अयोध्यामध्ये काशिवपत या नावाचा राजा राज्य करीत होता हा सूर्यवंशी श्री रामचंद्राचा वंशज होय तो आपल्या सैन्यासह श्रीरामचंद्राचे दर्शन घेण्याकरिता देवालयात गेला होता राजा देवालयात पूजेस गेला असता देवळाभोवती पाऊल ठेवण्यास जागा नाही इतकी दाटी झाली होती तशा गर्दीतून मच्छिंद्रनाथाची स्वारी रामाचे दर्शन घेण्यासाठी पुढे घुसली व तो जेमतेम देवळाच्या दरवाजापाशी आला पण द्वार त्यास आज जाण्यास अटकाव केला मच्छिरनाथ उतावळीने देवळा जात असता त्याच्याशी द्वारपाळ उद्धटपणे बोलू लागले त्याने मर्यादा न ठेवित पुष्कळ अपशब्दाने ताडण करून व शेवटी हात धरून त्यास मागे लुटले अशी अप्रतिष्ठा झाली तेव्हा मच्छिरनाथाचाही वाईट वाटले त्या संतापाला असताही त्याने तो विवेकाने सहन केला कारण सेवकांबरोबर तंटा करणे शोभत नाही या विचाराने तो उगीच राहून द्वारपाळाशी न बोलता राजाचा शिक्षा करण्याचा विचार त्याने मनात आणला राजाचा जीव संकटात पडल्यानंतर सर्व ताबेदार मंडळीचा जीव खालीवर होऊन अवघे फिकिरीत पडले या हेतूने त्याने स्पर्शास्त मंत्र म्हणून व रामाचे नाव घेऊन भस्म मंतून ठेवले नंतर राजाने देवीची पूजा करून हात जोडून तमिनीस तासांक नमस्कार घातला त्याचे कपाळ जमिनीस लागले आहे अशी संधी पाहून त्या स्पर्शास्त्राने आपला अंमल राजावर बसविला व त्यामुळेच राजा, त्याम राजा जमिनीपासून सुटे होता येईना तो चिकटून राहिला त्याने पुष्कळ कर खटपट करून पाहिली पण निष्फळ मग राजाने प्रधानास बोलावून हा प्रकार कळविला मंत्री मोठा तानाक्ष हो तो लागलाच बाहेर येऊन कोणावर कोणाचा तंटा खेडा झाला आहे काय त्याची चौकशी करू लागली त्याने तर्काने असे धोरण मानिले की नगरात कोणी जती किंवा साधू आला असेल त्याचा राजसेवकाने छळ क्यावेल तो रागावला असावा पण त्याने राग मनात ठेवल्यामुळे ही गोष्ट सहन न होऊन त्याचा क्षोभ असावा म्हणून देवीच्या भक्ताचा छळ कदाबी कोणी करू नये इथेही यावेळी असाच काहीतरी छळ राजसेवकाकडून होऊन भगवंता शस्त्र धरावे लागल्यामुळे या परिणामास गोष्ट आली असावी असा, असा तर्क करून शोध चालविला तो देवळाच्या दाराशी येताच सर्व खबर त्यास लागली त्याने मुनी शोधून काढले मग तो त्याच्या पाया पडला व हात जोडून प्रार्थना करू लागला की आता स्वामींनी कृपा करावी तुम्ही संत शांत शांतीचे भांडार अवतार्याला तर सीमाच नाही या भाषणाने मच्छिंद्रनाथाचा कोळ शांत होऊन त्यास संतोष वाटला मग हातात भस्म घेऊन विभक्त मंत्र म्हणून त्यास भस्म भुंगताच राजा जमिनी चिटकलेला होता तो लागा सुटा झाला राजा उठून बसल्याची बातमी लागताच प्रधानाने मच्छिंद्रनाथाचा हात धरून त्याच देवळात नेले व राजा झालेला समग्र वृत्तांत निवेदन केला मग राजा त्याच्या पाया पडला व नाव विचारू लागला असता मला मच्छिंद्र म्हणतात म्हणून त्याने त्यास सांगितले मच्छिंद्रनाथाची कीर्ती पूर्वीच राजास ऐकून ठाऊक झालेली होती तोच मच्छिंद्रनाथ आज येऊन दर्शन देत आहे म्हणून राजास फार आनंद झाला नंतर राजाने त्याचा हात धरून आपल्या समागमे राजवाड्यात नेले तेथे ते सिंहासनावर बसून त्याची षडोपचाराने पूजा केली व स्वतः त्याच्या सेवेकरिता हात जोडून उभा राहिला अशी राजाची निष्ठा पाहून मच्छिरनाथास परमानंद झाला मग प्रसन्न होऊन कोणता हेतू तुझ्या तु तु मनात आहे तो मला कळव म्हणून त्याने म्हटले तेव्हा राजा म्हणाला मी सूर्यवंशी श्रीराम राजाच्या घराण्यातला आहे माझे नाव पाशुपत मला इतकेच मागावायचे आहे की सूर्यकुळात उत्पन्न झालेला तो वीर शिरोमणी श्रीराम त्याची मला भेट व्हावी ते ऐकून रामाची व तुझी भेट आताच करून देतो असे बोलून राजास घेऊन मच्छिंदनाथ सभेच्या बाहेर अंगणात येऊन उभा राहिला त्यावेळी त्याने धुम्रास्त्र मंत्र म्हणून व भस्म मंत्रून सूर्यावर टाकले त्याने कोण संपूर्ण आकाश धुराने भरून गेले सूर्य झाकून गेला व त्याचा सारथी अरुण धुरामय डोळे पुसू लागला आणि तोंडात धूर केल्याने कसावे सोडू लागला तेव्हा क्षत्रिय कुळातील कोणीतरी राजाने हे धूमरास्त विद्या प्रेरिली आहे असे सूर्यास वाटले मग त्याने वायू अस्त्राची योजना बाणावर करून तो बाण सोडला तेव्हा मोठा वारा सुटला त्या योगाने धूरधाई दिशा स्वागला मग मच्छिंद्रनाथाने पर्वस्त्राची योजना केली त्याने सूर्याच्या रथास अडथळा झाला व क्ष द्वाक्षा, त्यात क्षणी सूर्यनारायणाने वज्रास्त्र सोडले तेणेकरून पर्वतास्त्रापासून निर्माण झालेल्या सर्व पर्वताचा नाश झाला मग मच्छिंद्रनाथाने ब्रह्मास्त्राची योजना केली तेव्हा घोड्यासहित अरुण सुद्धा होऊन वाट सोडून रथ भलतेकडे नेऊ लागला असे पाहून सूर्याने ज्ञानास्त्र सोडिले तेव्हा अग्नीवर उदक टाकल्याने जसा तो नाहीसा होतो किंवा शिष्याचे अज्ञानपण बोध करून सद्गुरू नाहीसे करतो त्याचप्रमाणे सूर्याने ज्ञानास्ताची प्रेरणा करून भ्रमाचे निरसन केले ते पाहून मच्छिंद्रनाथाने वाताकर्षण अस्त सोडिले तेव्हा सूर्यासह सारथी घोडे यांचा श्वासोश्वास बंद झाला व रथ उलटून जमिनीवर आदळला त्याबरोबर सूर्यही रथाखाली पडला त्या तेजोमय सूर्याच्या ते ते युगाने पृथ्वी जळून जाऊ लागली तेव्हा मच्छिंद्रनाथाने उदकास्ताची योजना केली मग अपरिमित जलवृष्टी होऊन धाव शांत झाला परंतु सूर्य खाली पडून बेशुद्ध झाल्याने देवांची तोंडे सुकून गेली ते सर्व मच्छिरनाथाजवळ आले ब्रह्मदेव विष्णू शिव वरुण अश्विन कुबेर गंधर्व वगैरे सर्व देव लगबगिरी धावत आले एका सूर्यासाठी हे सर्व देव मयीवरती उतरून मच्छिरनाथाजवळ गेले व सूर्यापासून कोणता अपराध झाला आहे म्हणून त्यांनी विचारले तेव्हा मच्छिरनाथाने नमस्कार केला आणि उत्तर दिले की हा पाशुपत राजा सूर्यकुळातला असताही सूर्य आपल्या वंशाचा बिलकुल समाचार घेत नाही व याच्याकडे नुसता डुंकून सुद्धा पाहत नाही पाशुपत राजा सूर्यास आवडत नाही म्हणून त्यास वळणार अनावयाचे मला असे करावे लागते असे करण्यामध्ये आणखी दुसरे हेतू आहेत माझ्या साबरी विद्येला सूर्याचे बिनहरकत सहाय्य मिळावे व ज्याने सूर्यवंशामध्ये अवतरून विजय ध्वज दाविला त्या श्रीरामचंद्राची या पाशुपत राजास भेट व्हावी का की राजाचा मज पूर्ण लोभ आहे यास्तव हे चक्रपाणी माझे इतके पुरवावे हे ऐकून विष्णूने सांगितले की तुझ्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडून येतील परंतु अगोदर सूर्याला कर तो तुझ्या मंत्राला सर्व गोष्टींनी अनुकूल असून जेथे त्याचे नाव निघेल तेथे तो स्वतः येऊन तुझे कार्य पार पाडून देईल सहज सूर्याचे नाव घेतले असता पातक भस्म होते मग ते मंत्रप्रयोगाच्या जोडीने घेतले तर फारच उत्तम फल प्राप्त होईल आम्ही सर्व देव तुझ्या कार्यासाठी उतरला होईल आता विलंब न करिता यास लवकर उठे वीरभद्राच्या युद्ध प्रसंगाच्या वेळेस आम्ही तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागण्याचे कबूल केले नागपत्र अश्वत्थाच्या ठिकाणी तुला वरदाने दिली असे असता अजून संशयात का पडतो असे बोलून सर्व देवाने दुःखापासून सोडविण्याबद्दल मनसे भेट घातली परंतु मच्छिरनाथांनी सांगितले की पाशुपत राजा रामाचे दर्शन करवा म्हणजे माझ्या मनाला स्वस्थता वाटेल हे ऐकताच रामचंद्र प्रगट झाले तेव्हा राजास व नाथास अपार आनंद झाला नंतर मच्छिंद्रनाथ पाशुपात राजास रामाच्या पाया पडला त्यास रामाने पोटाशी धरले त्याचवेळी मच्छंद्राने रामाचे प्रार्थना केली की तुझे नाम श्रेष्ठ होईल साबरी विद्येच्या मंत्रयुगामध्ये तुझे नाव येईल तेव्हा तू येथे हजर राहून ते, ते कार्यसिद्धीच न्यावेस व याबद्दल प्रसन्न मनाने वचनादखल माझ्या हातावर हात द्यावा हे ऐकून रामाने तिन्ही देवांचा अवतार दत्तात्रय त्याचा पूर्णपणे वरदस्त तुझ्या मस्तकावर तो पूर्ण ब्रह्म नरसिंह अवतार त्याशी तुला पूर्ण अनुकलता मग मी का तुला सहाय्य न वागेल तर तुला मी सर्वस्वी सहाय्य आहे मंत्रात माझे नाव निघताच मी ते कार्य करी असे त्यास रामाने वचन दिले त्यावेळी त्याने असेही सांगितले की तू कवी नारायणाचा अवतार असल्यामुळे आपण उभयता एकच आहोत असे सांगून सूर्यास उठवण्यासाठी रामाने मच्छिंद्रनाथाचे पुष्कळ आजव केले मच्छिंद्रनाथाचा त्यावेळचा आनंद अपरिमित होता मग मच्छिंद्रनाथाने वयुक्त मंत्र म्हणून भस्म टाकता सूर्य सावध झाला व त्याने सर्व देवांना जवळ घ सर्व देवाने त्यास नमस्कार केला पुढे हा कोणत्या वीराचा प्रताप म्हणून सूर्याने विष्णू विचारले व मला हात ताकविणारा प्रताप हे विरास एकदा आणून मला भेटवा म्हणून सांगितलं सूर्यास भेटण्यासाठी देवाने मच्छिरनाथास बोलावी मग सूर्यापासून दाहन व्हावा म्हणून चंद्रास्त मन मंत्रून नाथ त्यास भेटावास गेला के नमस्कार केल्यानंतर था सूर्याने त्यास नावगाव विचारले असता विष्णूनेच मुळापासून त्यास कथा सांगितली तेव्हा सूर्याने मच्छिरनाथास सापरी विद्येत साई असल्याबद्दल वचन दिले मग पाशुपत राजास त्याच्या पायावर घात आपला वंशज पाहून सूर्यास आनंद झाला मक्काचे समाधान करून सूर्यासह सर्वदेव देव आपापल्या ठिकाणी गेले नाते राजाचा निरोप घेऊन व रामाचे दर्शन घेऊन पुढे तीर्थयात्रा करीत चालले श्री गुरुदेव दत्त